व्हायरल व्हिडिओ ओढण्याचा वेग तीनशे नव्वद किलोमीटर प्रति तास रॉकेटच्या स्पीडने करतो हा शिकार त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हायरल व्हिडिओसाठी तर पक्षी हे विना विमानाप्रमाणे आकाशात उंच भरारी घेत असतात पण विविध पक्षाचे विशिष्ट ओळखले मानले जाते मात्र पेरीग्रीन हा पक्षी जगातील सर्वात वेगवान पक्षी मानला जातो हा पक्षी ओढण्याचा स्पीड हा स्पोर्ट बाईक नाही तर स्पोर्ट कारपेक्षाही जास्त आहे विशेष म्हणजे हा पक्षी शिकार तितक्या सुपर स्पीडने करतो की रॉकेटच्या स्पीडने आपल्याला आवाज हल्ला झाल्यासारखे वाटते पण हा स्पीडने याच्या पक्ष्याच्या स्पीडमुळे वाटेत येणाऱ्या पक्ष्याची हाडे तुटतात पण हा पेरीग्रीन फायटलेट पक्षी, पक्षी हा पेरीग्रीन बहिरी नावातना देखील ओळखला जातो हा पक्षी जगातील सर्वात वेगवान पक्षी मानला जातो आरटा टिंका वगळता हा